तर लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे 17वा हप्ता, तो नोव्हेंबरचा हप्ता खूप लाडक्या लाभार्थ्यांना मिळालेला नाही. तर तो येणार आहे की नाही असा प्रश्न आता सर्वांना म्हणजे खूप लोकांना पडलेला आहे. तर काय झालेलं आहे ना, की सध्या आपण म्हणजे 4-5 दिवसापर्यंत एवढं लेट होत नाही. एकच दिवस वितरण होऊन. पण आता आपण असं म्हणू शकतो, की जे 17वा हप्ता आहे, 17वा हप्ता का आला नाही, तर त्याची कारणं असू शकतात. एक तर स्क्रुटनी पडताळणी जी असते, त्यामध्ये जर समजा एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त महिलांनी योजनेचा लाभ घेतला असल्यास त्यांची पडताळणी केली जाते आणि त्यामधून त्यांचा लाभ वगळला जातो. दुसरं म्हणजे 17वा हप्ता 5-6 दिवस झाले तरी मिळाला नाही, तर त्याचे हे पण कारण असू शकते, की तांत्रिक अडचण असू शकते किंवा निधी वितरणात जो विलंब आहे तो किंवा पुन्हा पडताळणी प्रक्रिया जी असते ती पण असू शकते किंवा मग त्यांच्याकडे जे पैसे वाटण्यासाठी असतील ते पैशांची कमतरता कमतरता पण असू शकते. ही कारणं असू शकतात. आणि जर समजा आता असं वाटत असेल कोणाला, की स्क्रुटनीमध्ये जर नाव आलं तर हप्ता मिळेल की नाही? तर स्क्रुटनीमध्ये नाव आलं असेल आणि तुम्ही जर अपात्र असाल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही मे बी. कारण हे सेम असं झालं होतं एकदा जून जुलैच्या वेळेस. तर त्यावेळेस ही स्क्रुटनी पडताळणी झाली होती. त्यावेळेस म्हणजे हप्ता ऑलमोस्ट ज्यांचा पण तो मिळाला नव्हता, तो मिळाला नाही नंतरनं आणि रेग्युलरवाला हप्ता भेटला होता. पण जर तुम्ही जर त्या स्क्रुटनी पडताळणीमध्ये जर बरोबर म्हणजे तुमची जर पात्रता असेल, तर 18 हप्त्यापासून जो हप्ता आहे तुमचा रेग्युलर तुमचा हप्ता सुरू होईल. पण जर म्हणजे जरी पण तुम्ही पात्र असाल, तर 17वा हप्ता मिळण्याची शक्यता फारच कमी असते. तर हे 2-4 कारणं असू शकतात. पण आपली एकच विनंती राहील ना त्या शेतकऱ्यांना, की म्हणजे नेमकं कशामुळे हप्ता रोखण्यात आलेला आहे बाकी महिलांचा. ते काहीतरी स्पष्टीकरण त्यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून किंवा मग एक्स जे ट्विटर आहे त्याच्या माध्यमातून द्यायला पाहिजे, अशीच आपली विनंती राहील. आणि ज्या पण पात्र महिला आहेत त्यांना लवकरात लवकर 17वा हप्ता मिळावा अशीच अपेक्षा राहील.